मंडळी, कर्नाटक हे आपल्या महाराष्ट्राच्या शेजारचं राज्य. या कर्नाटकमधील रायचूर जिल्ह्यामध्ये मल्लिकार्जुन डोंगररांगेच्या परिसरामध्ये काही संशोधकांकडून गेल्या 3 महिन्यापासून एक पुरातत्वीय संशोधन सुरू होतं आणि याचे रिपोर्ट्स गेल्या काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. या रायचूर जिल्ह्यातील मस्की या गावामध्ये हे संशोधन सुरू होतं आणि या ठिकाणी काही धक्कादायक खुलासे या संशोधकांकडून करण्यात आले. काही महत्त्वाचे फाइंडिंग्ज, महत्त्वाचे रिपोर्ट्स या निमित्तानं प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. आणि मस्की या ठिकाणी 4000 वर्षापूर्वीची एक मानवी वस्ती सापडल्याचं या ठिकाणी दिसलेलं आहे. तसेच या मस्की या गावाचं सम्राट अशोक यांच्याशी सुद्धा काय कनेक्शन आहे आणि या मस्की गावामध्ये नेमकं काय सापडलं आहे, या पुरातत्वीय संशोधनाचे निष्कर्ष नेमके काय आहेत आणि याचा दक्षिण भारताच्या एकूण पुरातत्वीय संशोधनावरती नेमका काय परिणाम होणार आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. मंडळी, कर्नाटकमधील रायचूर जिल्ह्यामध्ये मल्लिकार्जुन डोंगररांग आहे आणि या डोंगररांगेच्या नजीकच अंजनेय स्वामी असं एक मंदिर आहे आणि अजून एक मल्लिकार्जुन मंदिर आहे आणि या दोन मंदिरांच्या नजीकच पुरातत्वीय संशोधकांच्या वतीनं एक संशोधन सुरू होतं, उत्खननाचं काम सुरू होतं. आणि यामध्ये संशोधक कुठले आहेत तर अमेरिकेमधील काही संशोधक आहेत, कॅनडामधील आहेत आणि भारतातील, असं एक संयुक्त 3 देशातील संशोधकांच्या वतीनं हे उत्खननाचं काम सुरू होतं. त्याच्यामध्ये जवळपास 20 संशोधकांची टीम असल्याचं आपल्याला दिसून येतं. याच्यामध्ये अमेरिकेच्या स्टॅनफोर्ड विद्यापीठाचे डॉक्टर अँड्र्यू बोईर म्हणून आहेत, MC Gill university कॅनडाचे डॉक्टर पीटर जॉन्सन आणि आपल्या दिल्लीच्या शिव नादर युनिव्हर्सिटीचे हेमंत कदंबी यांच्यासह 20 संशोधक अशा पद्धतीची ही एक टीम होती आणि गेल्या 3 महिन्यापासून हे संशोधनाचं काम सुरू असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता या ठिकाणी नेमकं त्यांना काय सापडलेलं आहे, हे जे काय उत्खनन त्यांनी केलं याच्यामध्ये त्यांना मानवी वस्ती आणि मानवी संस्कृतीचे काही अवशेष सापडल्याचं आपल्याला दिसून येतं. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची परवानगी घेऊनच हे उत्खननाचं काम सुरू होतं आणि याचा उद्देशच होता की मस्की या ठिकाणी जे काही मानवी वस्ती आणि मानवी संस्कृती होती याचा शोध घेणं हेच याचं ध्येय होतं. आणि या संशोधनाच्या दरम्यान त्यांनी जे काही निष्कर्ष दिले ते असे आहेत की नवाश्मयुग, म्हणजे ज्याला नवपाषाण युग किंवा नवाश्मयुग म्हणतो किंवा इंग्लिशमध्ये निओलिथिक पिरियड ज्याला म्हटलं जातं, जो असतो इसवी सन पूर्व 10,000 ते इसवी सन पूर्व 2200 या दरम्यान. आणि या नवाश्मयुगीन एक सेटलमेंट त्या ठिकाणी असल्याचं याच्यामध्ये सापडलेलं आहे. नवाश्मयुग हा अश्मयुगाचा थोडासा प्रगत काळ किंवा उत्तरार्ध असल्याचं मानलं जातं. आणि या मस्की इथल्या संशोधनामध्ये 271 पोटेन्शियल पॉईंट्स शोधले गेले, म्हणजे अत्यंत महत्त्वाचे 271 बिंदू शोधण्यात आले आणि या बिंदूंच्या अंती एक निष्कर्ष देण्यात आला, तो असा की इसवी सन पूर्व 11वे शतक ते इसवी सन पूर्व 14वे शतक या दरम्यान मस्की या ठिकाणी मानवी संस्कृती होती, मानवी वस्ती होती. आणि हे निष्कर्ष देताना त्यांनी अत्यंत महत्त्वाच्या काही रंजक गोष्टी पुढे आणलेल्या आहेत आणि या रंजक वस्तू ज्या काही सापडलेल्या आहेत त्या ठिकाणी त्याच्या आधारेच हे निष्कर्ष त्यांनी मांडल्याचं दिसून येतं. या ठिकाणी सापडलेल्या वस्तू कुठल्या आहेत? या उत्खननामध्ये मातीची भांडी सापडलेली आहेत, मातीचे तवे, जेवणाची भांडी, पाण्याची भांडी सापडलेली आहेत. या ठिकाणी नवाश्मयुगीन अवजारे, दगडी शस्त्रे, हाडांपासून बनवलेली शस्त्रे, लोखंडी वस्तूसुद्धा सापडलेल्या आहेत. ज्या अर्थी या ठिकाणी लोखंडी वस्तू सापडलेल्या आहेत त्याचा अर्थ लोहयुगामध्ये सुद्धा किंवा महाजनपदाचा जो काळ आहे याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी मानवी वस्ती असल्याचं दिसून येतं. तसेच या ठिकाणी शृंगार आणि सजावटीचं साहित्यसुद्धा सापडलेलं आहे. शंख, दगडी माळा, शिंपल्याचे मोती इथे सापडलेले आहेत. या ठिकाणी पाळीव प्राण्यांचे अवशेषसुद्धा सापडलेले आहेत, म्हणजेच म्हैस, बकरी आणि इतर पाळीव प्राणी यांचेसुद्धा अवशेष या ठिकाणी सापडलेले आहेत. तसेच दफन कलश आहेत. मेगालिथिक संस्कृतीमधील दफन कलशाशी साधर्म्य असलेले कलश आणि अंत्यसंस्काराचे साहित्यसुद्धा या ठिकाणी सापडल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मंडळी, मस्की या ठिकाणी सापडलेली ही 4000 वर्षापूर्वीची मानवी वस्ती या संदर्भात आपण बोललो. मात्र मस्कीचं फक्त एवढंच महत्त्व नाही, तर मस्की या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वाचा अशोकाच्या काळातील शिलालेख सापडलेला आहे, जो सम्राट अशोक याच्याशी निगडीत आहे. या शिलालेखाचं एक अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या शिलालेखामध्ये सम्राट अशोक यांचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे सम्राट अशोकांचे आपण इतर शिलालेख जर पाहिले तर त्याच्यामध्ये देवानप्रिय प्रियदर्शी अशा पद्धतीचा एक उल्लेख आपल्याला दिसून येतो. अशोकाचे जे शिलालेख होते ते 1837मध्ये जेम्स प्रिन्सेप यांनी शोधून काढलेले होते आणि यामध्ये स्पष्ट असा अशोक म्हणून उल्लेख नसायचा. आणि ज्यावेळी हे संशोधन जेम्स प्रिन्सेप यांनी केलं त्यावेळी त्यांनी देवनामप्रिय प्रियदर्शी म्हणजेच अशोक असल्याचं मांडलेलं होतं. मात्र त्याच्यावरून बराच काळ डिस्प्यूट होता, वाद होता आणि ते नेमकं अशोकच आहे का अजून कोण आहे याची खात्री पटत नव्हती. मात्र 1915च्या दरम्यान हा जो मस्कीचा शिलालेख सापडला आणि दुसरा एक गुर्जरा शिलालेख सापडला, याच्यामध्ये अशोकाच्या नावाचा स्पष्टपणे उल्लेख असल्याचं आपल्याला दिसून येतं. मस्की येथील अशोकाचा जो शिलालेख आहे याच्यामध्ये देवनाम प्रिय अशोका असं स्पष्टपणे लिहिल्याचं दिसून येतं आणि हा शिलालेख गुहेतील एका दगडावरती कोरलेला आहे. आणि ब्रिटिश इंजिनियर जे खनन इंजिनियर होते, gold mining engineer C Biden यांनी हा शिलालेख शोधून काढलेला होता आणि याचं वाचन पुरातत्वशास्त्रज्ञ रॉबर्ट सेवेल यांनी केलेलं होतं. आणि हा ब्राह्मी लिपीमधील आहे, प्राकृत भाषेतील हा मस्कीचा शिलालेख आहे आणि याचा पिरियड साधारण इसवी सन पूर्व 259 ते 256 असा सांगितला जातो. त्यामुळे मस्की या गावाशीच निगडीत असलेला हा अशोकाचा शिलालेख अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यानं सम्राट अशोकाची स्पष्टपणे ओळख या शिलालेखाद्वारे करून आपल्याला दिलेली आहे. आणि या शिलालेखाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या शिलालेखाच्या माध्यमातून अशोकाची प्रशासनिक, धार्मिक आणि सामाजिक धोरणं स्पष्ट होतात. तर मंडळी, सम्राट अशोकाच्या शिलालेखाशी निगडीत असलेलं मस्की हे गाव पुन्हा एकदा पुरातत्वीय संशोधनाच्या माध्यमातून जगाच्या नकाशावरती आलेलं आहे आणि याच ठिकाणी 4000 वर्षापूर्वीची मानवी संस्कृती सापडलेली आहे. या संशोधनामुळे दक्षिण भारताच्या पुरातत्वीय संशोधनामध्ये मोठी भर पडणार आहे. तसेच मस्की या गावाचे नाव इतिहासाच्या पानावरती आणि जगाच्या नकाशावरती पुन्हा एकदा अधोरेखित होणार आहे. तर मंडळी, मस्की या ठिकाणी झालेल्या या पुरातत्वीय संशोधनाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच विषयच भारीचे यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तसेच विषयच भारीचे फेसबुक पेज vishaych bhari FB नक्की फॉलो करा. धन्यवाद.